शिंदे साहेब म्हणतात की मेडिकल कॉलेज त्यांनी आणलं, हर्षवर्धन म्हणतात की प्रस्ताव मांडला, संजय गायकवाड म्हणतात माझ्यामुळे आलं, विजयराज शिंदे म्हणतात की मी त्याची मागणी केली होती. नेमकं कोणामुळे मेडिकल कॉलेज आलं ते तुम्ही एकदा सांगा.
नाही नाही हे हे बघा, कॉलेजचं श्रेय आमच्या सगळ्याचे, सगळ्यांनी प्रयत्न करत असतात, सगळ्यांना त्या ठिकाणी प्रयत्न केले, मी नाकारत नाही. त्याचं सगळं श्रेय मला तुम्ही पत्रकारांनी तुमच्या वाहिन्यातून द्यावा ही मला अपेक्षा नाही. पण या सगळ्या ज्या काही स्टेप असतात या तुम्ही समजून घेतल्या पाहिजे की याच्यामध्ये राज्याची काय जबाबदारी, केंद्राची काय जबाबदारी, केंद्राचे किती मान्यतेमध्ये अधिकार, हे कळून घेतल्यानंतर कोणा कुठं प्रयत्न करू शकते हे तुम्हाला कळू शकते त्या हिशोबातून. त्या पण याच्या सगळ्यांनी असं काही कोण विरोध केला नाही की आपल्या बुलढाण्याला मेडिकल कॉलेज होऊ नये यासाठी कोण विरोध केला नाही. सगळ्यांनी आपापल्या परीनं प्रयत्न केले आणि सगळ्याला जिथं काही हातभार लावता येईल तो लावायचा प्रयत्न केला. पण बुलढाणा जिल्ह्यासाठी एक झालं की आज या ठिकाणी मेडिकल कॉलेजच नुसतं मंजूर झालं नाही, चारशे तीन कोटीचं टेंडर सुद्धा कॉल झालेलं आहे बिल्डिंगचं, म्हणजे आपण करतो आणि जवळपास पाचशे सहाशे बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी होणार आहे.
हो, दुसरा विषय.
आता बुलढाणा जिल्ह्यातल्या कुठल्याही गरीब पेशंटला औरंगाबाद, अकोला, जळगावला रेफर करायची वेळ येणार नाही. आपल्या मेडिकल कॉलेजमध्ये चांगले उपचार.
याला जोडून एक.